एवढ्या चांगल्या AirDefence सिस्टममध्ये आपण राहत आहोत. हजारोंच्या संख्येने ड्रोन्स आपल्याकडे आले आणि ते एका सीमेवरून आले असं नाही आहे. कुठेतरी राजस्थान, लेह लडाख, गुजरात असे तऱ्हेतऱ्हेच्या प्रकारचे आणि विविध सीमांमधनं ते आले, पण एकही भारतामध्ये घुसू शकलेला नाही.
हो, हो. हो. एक्झॅक्टली.
एवढा अलर्ट आपण होतो त्या ह्याच्यामध्ये. पण एक डॉमिनेशन प्रस्थापित केलं आहे, एअर, सी आणि लँड या तिन्ही क्षेत्रांमध्ये. का रात्रीतनं किंवा काही महिन्यातनं प्रिपरेशन करून हा डॉमिनन्स आपल्याला मिळालेला नाही आहे. पूर्णच फोकस वाढला आहे आपला संरक्षण दलांवरचा. अनेक बातम्या तर सिव्हिलियन्सपर्यंत पोहोचत पण नाही आहेत. एवढ्या एजन्सीजची स्थापना भारतामध्ये झालेली आहे संरक्षण दलांमध्ये. त्यानंतर अनेक प्रकारची अनुदानही आत्ताचं एक इमर्जन्सी फंड डिक्लेअर झालेला आहे संरक्षण दलांना. आता आपला मुख्य फोकस आत्मनिर्भरतेकडे जो आहे, तर त्याच्यामधनं आपण एक मोठी डिफेन्स इंडस्ट्री आता आवाहन करत आहोत. तर ही आत्मनिर्भरता आपल्याला आतापर्यंत वाटायचं की खूप मोठा प्रोपोगंडा आहे, पण तसं नाही आहे. चीनचं जे आर्थिक आक्रमण आहे त्याच्यासाठी एक ठोस उत्तर आहे.